नमस्कार, माझं नाव अनिता जायची पळसकर. अं, ह्या अं, मावशीला आपण हे सेवन वंडर आणि वितामॅक्स टॅबलेट आणि सक्सेस आर्थो हे प्रोडक्ट दिलं होतं. तर अं, आपण त्यांना विचारू त्यांना काय त्रास होता आणि त्यांना आता या औषधाने काय फरक पडला तो. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. कौशल्या रामकिशन तौर.
तौर आणि शेलगाव.
हां, राहणं शेलगाव, टाकरवन पोस्ट आणि माजलगाव हे जिल्हा बाई बीड तालुका आणि जिल्हा हे माजलगाव जिल्हा असं.
हां. हां. बरं बरं, मग तुम्हाला याच्या अगोदर हे औषध घेण्या अगोदर काय काय त्रास होत होता?
उद्या लईच होता. एक नस दबली होती, पायाची आग होत होती, पुन्हा कंबर दुखत होती, झोप लागत नव्हती.
हां. हां.
मग त्याच्यापासून ह्या औषधापासून सगळंच व्हायला लागलं बराबर आता पण.
मग सगळं आता व्यवस्थित?
हां, व्यवस्थित झाले. थोडी आग होती पायाची, तळपायाची थोडी, पण ती पुन्हा बी राहते घंट्या दोन घंट्याला, अशी सारखी होत नाही असं.
हां. हो का? हं. पहिले म्हणजे रात्रभर व्हायची.
हां, हो, सारखं सारखंच व्हायची ती, रात्रंदिवस सारखीच व्हायची.
झोपणं वगैरे काही?
पाऊलच उचला वाटत नव्हता असा.
झोप वगैरे काही? हां का? झोप वगैरे पण लागत नव्हती.
हो, हां हां ये दीड वाजेपर्यंतच लागायची, दीड वाजल्यापासून जागीच.
हो.
आता दीड वाजल्यापासून बी बाथरूमहून जरी आलं तरी बी पुन्हा आता लागती सहा वाजेपर्यंत.
हं. छान झोप लागते आता.
हां, आता लागती झोप. हो.
आणि हा त्रास तुम्हाला किती वर्षापासून होत होता?
हे पाच सात महिन्यातच होता, पाच सात महिन्यातच होता, जास्ती नव्हता लई.
पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर किती दिवसापासून होत होता याच्या अगोदर नाही का?
कंबर तर नाही नाही, याच्या आधी झालाच नाही. उठला पाय की मग ते तेव्हापासून दोन्ही सुरू झालं हे असं.
समजा सात आठ महिन्यापासून तुम्हाला त्रास होत होता आणि तुम्ही दवाखान्यात वगैरे दाखवलं होतं का याच्या अगोदर?
हां, चला, हो, सात आठ महिने. दवाखान्यात दहा पंधरा हजार लावले होते अगोदरच. एम आर I हे करायला लावला होता ना.
हां, आणि तुम्हाला खर्च वगैरे किती सांगितला डॉक्टरनी मग?
आणि डॉक्टरनी दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये सांगितलं.
हो, दीड लाख रुपये सांगितले होते. पण आता ते मी म्हणलं मला भी वाटते, मला नाही करायचं म्हणून.
हां हां हां.
मग ही म्हणली इकडे ये, मी तुला कोण्या दवाखान्यात नाही नाही तर काही बी बघन म्हणली. मग हे तुमचं.
हां.